Hello everyone, step up अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मी दिलीप खाटेकर. आपला कंबाईनचा पेपर आहे आणि कंबाईनच्या पेपरला जायच्या अगोदर आता आपण 2 फेब्रुवारीला पेपर जो देणार आहोत त्याच्या अगोदर रिसेंट झालेले जे पेपर आहेत त्याच्यामध्ये सिनारिओ काय म्हणतो हे आपल्याला ओव्हरऑल माहिती असायला पाहिजे. म्हणून आता तुमच्यासमोर मी PSI 2023चा डिपार्टमेंटलचा PSIचा जो पेपर झाला त्याचे POLITY चे 15 क्वेश्चन आपण डिस्कस करणार आहोत, राईट. त्यामुळे फक्त ही ओझरती धावती एक रिव्हिजन असेल तुम्हाला, तुमच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतील तुमच्या, ज्या मी कलम पुढे काही सांगणार आहेत किंवा काय तुमचे ते पाठ असतील. फक्त हे ओझरतं आपण लक्ष देऊन बघा, असं नको व्हायला की हे मी रिसेंट एक्झाममध्ये आलो होतो सर आणि बघायचं राहून गेलं, असं व्हायला नको, म्हणून मुद्दा मी हे 15 क्वेश्चन घेत आहे, ठीक आहे, राईट. सो पहिला आता हा 2023च्या PSI डिपार्टमेंटचे क्वेश्चन बघतोय आपण. PDF आयोगाच्या वेबसाईटवर जी अवेलेबल आहे तीच मी ए सेटमधली घेतलेली आहे. घटनेच्या कोणत्या कलमानुसार मोफत आणि न्याय किंवा समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदतीची तरतूद केलेली आहे. आता मी पुन्हा सांगतो, कंबाईनचा अभ्यास करणाऱ्या लोकांनी कलम 1 ते 4, हा त्याच्यानंतर नागरिकत्व तुम्हाला जास्त डिटेलमध्ये विचारलं जात नाही, त्याच्यानंतर तुम्ही 12 ते कलम 51A पर्यंत जर एकही प्रश्न चुकायचा नाही, जर याच्यावर प्रश्न चुकला तर समजायचा आपण प्रिलिम आपण आपल्या हाताने खराब करून घेतलेली असेल, आलं लक्षात. आणि याच्या अगोदर जे घटना समितीचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते सगळे, राईट ना, घटना समिती, परिशिष्टे, भाग, राईट, याच्यावर जे काही प्रश्न आहेत तर ते आपण चुकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, राईट. म्हणजे घटना समितीची स्थापना, कॅबिनेट मिशन वगैरे त्या सगळ्यापासून तर कलम 51A पर्यंत आपला प्रश्न चुकणार नाही, आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे, ठीक आहे. चला क्वेश्चन नंबर 1 चा या केसमध्ये मोफत कायदेशीर आणि समान न्याय 39A मध्ये कितवी घटना दुरुस्ती, तर 42वी घटना दुरुस्ती, राईट ना. 42वी घटना दुरुस्ती आपण ऑलरेडी या केसमध्ये तुम्ही ओव्हरऑल छानपैकी बघितलेली असणार आहे. हे 35A तो जम्मू काश्मीरचा मुद्दा होता, 38A पुन्हा एकदा स्मॉल ए स्मॉल बी हे विकेंद्रीकरणाच्या अनुषंगाने सांगताय संपत्तीचं विकेंद्रीकरण, त्यामुळे तो मुद्दा इथे यायला नकोय. कलम 40 तुमच्या पंचायत राजची किंवा आपल्या ग्रामपंचायतीची स्थापना किंवा ग्रामपंचायत संघटन या अनुषंगाने आपल्याला ओळखीचे आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या DPSP वर प्रश्न आलाय आणि आपण चुकलोय असं होणार नाही, याचा आन्सर पर्याय क्रमांक 3 आहे. 2 नंबरचा क्वेश्चन छान तयार केला होता, क्वेश्चन इतका सुंदर तयार केला होता की तुम्हाला तिथे एक्झाम हॉलमध्ये फक्त वेळ वाया घालवणं अपेक्षित आहे, राईट ना. म्हणजे या केसमध्ये तुमचा वेळ वाया जावा, अदरवाईज तुम्हाला कलम 32 माहिती आहे, राईट, ठीक आहे. सो या केसमध्ये खालील परिस्थिती वाचा. अपेक्षा ही एक मुलगी एक व्यक्ती आहे, तिला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. सो आता मुद्दा काय झाला, सन्मानाने जगण्याचा अधिकार, हा कीवर्ड झाला, अंडरलाईन झाला, राईट. अपेक्षाला वीज पुरवणे हे विद्युत मंडळाचे कर्तव्य होते, परंतु मंडळाने तिला हेतू परस्पर वीज दिली नाही. आता बघा पुन्हा एकदा, हेतू परस्पर याचा अर्थ कर्तव्याची, इथे जे आहे ना हे काय कर्तव्य आहे, आणि मग सरकारी अधिकारी किंवा सरकारी अधिकारी कर्मचारी हेतू परस्पर काय करत नाही, आपलं कर्तव्य करत नाहीये, राईट. ही क्वेश्चनची थीम झाली आणि कर्तव्य पार पाडण्यास त्यांनी नकार दिला. सदर बाब अपेक्षाने दावा दाखल केला आणि अपेक्षाला सुरळीत वीज पुरवठा करण्याचा किंवा वीज पुरवठा सुरळीत करण्याचे बोर्डाला आदेश देण्यासाठी न्यायालय कोणती रीट याचिका किंवा रीट जारी करू शकते, राईट. म्हणजे आपल्याला सगळे कीवर्ड शोधले. एक, सन्मानाने जगण्याचा अधिकार होता तुम्हाला, राईट. त्याच्यानंतर तुमचं विद्युत मंडळाचं कर्तव्य होतं आणि जी वीज गेली ती वीज पुरवठा खंडित होण्यामागं तांत्रिक कारण नाहीये, हेतू परस्पर वीज दिली जात नाहीये. म्हणजे आता सरकारी अधिकारी कर्मचारी आपलं काम कर्तव्य पूर्ण करत नाही आणि मग कर्तव्य पूर्ण करत नसताना तुमच्या अधिकारांचं उल्लंघन होतंय. आलं लक्षात, राईट ना. काय कर्तव्य पूर्ण करत नाही म्हणून तुमच्या फंडामेंटल राईटचं व्हायलेशन होतं. तर या केसमध्ये कलम 32 येतो, परमादेश we commands, right ना, मॅन्डामस. तर या अनुषंगाने हा क्वेश्चन म्हणजे आपल्याला क्वेश्चनची फोड करता आली पाहिजे आणि मग त्यातून आपल्याला पुन्हा एकदा आन्सर मिळणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, खालीलपैकी कोणत्या प्रकरणामध्ये हे स्पष्ट झाले आहे की कलम 300 ए द्वारे मालमत्तेचा अधिकार हमी आहे हे घटनेचे मूलभूत वैशिष्ट्य नाही. बऱ्याच लोकांना गोंधळ होतो की मालमत्तेचा अधिकार, राईट ना. तर अगोदर हा आपला कुठे कलम 19 मध्ये आहे, राईट टू प्रॉपर्टीचा मुद्दा होता अगोदर, म्हणजे आता नाहीये, आणि कलम 31 मध्ये होता तोही नाहीये, राईट. मग आता आम्ही काय म्हटलं की हे मूलभूत वैशिष्ट्य मूलभूत घटनेचा मूलभूत संरचनेचा भाग आहे का, बेसिक स्ट्रक्चर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा भाग आहे का, तर तो नाही. तर तुम्हाला मी पर्टिक्युलरली म्हणेल की हे आता पाठ करून टाका. त्याचं रिझन काय, मला पुन्हा सांगतो की तुमच्या कंबाईनला तुम्ही जेवढं पाठ केले ते कोणते कोणते खटले आहेत, तर सगळ्यात पहिले आपले 3 खटले बेसिक स्ट्रक्चरचा भाग असण्याविषयीचे किंवा फंडामेंटल राईट्स मध्ये बदल करण्याचा अधिकार संसदेला आहे की नाही याच्या संबंधीचे, राईट ना. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा होता कोणता, केशवानंद भारतीच्या खटल्याच्या अगोदर गोलकनाथ आहे, शंकरी प्रसाद आहे, राईट ना. शंकरी प्रसाद पासून सुरुवात होते, मग घटना दुरुस्ती 17वी 24वी, आलं लक्षात, दरम्यानच्या काळात गोलकनाथ आणि मग नंतर 42वी घटना दुरुस्ती किंवा त्याच्या अगोदर आपला बेसिक स्ट्रक्चरचा भाग असलेला केशवानंद भारती खटला. हे 3 खटले तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर इंदिरा साहनी खटला लक्षात ठेवायचा, इंदिरा साहनी खटला हे चौथे झाले. त्याच्यानंतर तुमची जास्तीत जास्त तुम्ही बोम्मई खटला लक्षात ठेवलेला आहे किंवा आणखीन 2-3 जे महत्वाचे किंवा वाधवा खटला वारंवार अध्यादेश काढण्याचा मुद्दा, असे एक तुम्ही 7-8 खटले किंवा 8-10 खटले तुम्ही पाठ केलेत. त्याच्या पलीकडे जर क्वेश्चन आला तर तुम्हाला पाठ नसणं अपेक्षित आहे. आलं लक्षात. मला फार वाटतं की तुम्ही हा क्वेश्चन पाठ केलेला नसावा किंवा प्रिपेअर केलेला नसावा, राईट ना. त्यामुळे हा मुद्दा इथे आहे. आता काही लोक ब्लाइंड गेस करायचा प्रयत्न करतात आणि तिथे या केसमध्ये 1 2 3 4 आहे, तर यापैकी मी म्हणेल की या दोघांपैकी एक लिहा, राईट ना. जिजूभाई नानाभाई खाचर किंवा जीजीभाई प्रेमचंद कुमावत या दोघांपैकी तुम्हाला जे वाटतं ते लिहा, परंतु प्रायोरिटी पुन्हा एकदा इथे आयोगाने एक आन्सर दिलाय, आता आपली प्रायोरिटी असेल की याला पाठ करून टाकायचं, ठीक आहे.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 नंतर चला पुढे क्वेश्चन नंबर 4. पुन्हा एकदा फंडामेंटल राईट्सवर आलो का मी? येस, फंडामेंटल राईट्सवर आलो. म्हणजे तुम्ही बघा PSI, STI, ASO, मी तुम्हाला म्हणतोय की 5 ते 6 प्रश्न कलम 51च्या एच्या अगोदर असणार आहेत, त्यामुळे त्याच्यावर चुकायचं नाही. मग या केसमध्ये कलम 31 काय म्हटलं इथे, जीवन आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य, 20 गुन्ह्यांसाठी दोषी ठरवणे, त्यानंतर लष्करी पदव्या, राईट ना, आणि धर्म, जात, लिंग, जन्मस्थान किंवा वंश या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई, राईट. सो कम्पॅरेटिव्हली सोपा प्रश्न आहे, जास्त अवघड नव्हता फंडामेंटल राईट्सचा मुद्दा. बाकी फंडामेंटल राईट्सवर कोणताही प्रश्न आला घटना दुरुस्ती वगैरे तरी तो 100% बरोबर यायला हवा. घटना दुरुस्त्यांच्या अनुषंगाने फंडामेंटल राईट्समध्ये तुम्ही पाठ केलेला असतील तर घटना दुरुस्त्यांचा विचार करता फंडामेंटल राईट्समध्ये सगळ्यात पहिली 77वी घटना दुरुस्ती ती कलम 16(4) ए ला अनुसरून आहे, ती आपण पाठ करतो. त्याच्यानंतर 86वी घटना दुरुस्ती कलम 21 ए म्हणून पाठ करतो. त्याच्यानंतर आता 15 आणि 16(6 मध्ये जे 100 किती रे, 102 नाही, 100 कोणता EWS आहे का, 104, 103वी घटना दुरुस्ती, 103वी, कारण की 102 आणि 105 या OBC आयोगाशी संबंधित आहे, राईट ना. तर ह्या घटना दुरुस्त्या आपल्याला ओव्हरऑल 100 फंडामेंटल राईटच्या अनुषंगाने विचार केला तर 15(6 आणि 16(6 मध्ये 103वी घटना दुरुस्ती, त्यानंतर 21 ए ही घटना दुरुस्ती आणि 77वी घटना दुरुस्ती या आपल्या कंपल्सरी पाठ असायला पाहिजे, राईट ना. ठीक आहे, प्रायोरिटी फंडामेंटल राईट्सला अजिबात न चुकण्याची असावी. पुन्हा एकदा तुम्ही बघायचं फंडामेंटल राईट्सवर किती प्रश्न आलेले आहेत, राईट, किंवा DPSP वर किती 51 पर्यंत किती आलेले आहेत. चला त्यानंतर राज्यपाल, पुन्हा एकदा कंबाईनचा अभ्यास जर विचार केला आपण तर राज्यपाल, मुख्यमंत्री त्याचं मंत्रिमंडळ, मग राज्यपालाचे कलम किंवा मुख्यमंत्री त्याच्या मंत्रिमंडळाचे कलम 164, 163 आणि 164 मधला मुद्दा किंवा याचा संबंध 167 पाशी कुठे आहे किंवा याच्या इन बिटवीन 165 येतो महाधिवक्ता, तर या मुद्द्यांवर वारंवार प्रश्न विचारला गेलेला आहे, राईट. याचे सुद्धा राज्यपालाच्या केसमध्ये, मग या केसमध्ये बघा काय चुकीचं केलंय. सगळ्यात पहिली गोष्ट काय योग्य जुळत नाही, क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना काळजीपूर्वक लक्षात घ्यायचं. अयोग्य जोडी विचारली आहे, क्वेश्चन आहे 1 2 3 4, या 1 2 3 4 मध्ये तुमची प्रायोरिटी असायला पाहिजे की कोणता मला माहिती आहे, 53 राज्यपाल, 54 राज्यपालांचे कार्यकारी अधिकार आणि 155 राज्यपालांची पदच्युती. आता रिमूव्हल ऑफ गव्हर्नर जो आहे तर कृपया लक्षात घ्या, रिमूव्हल ऑफ गव्हर्नर हा मुद्दा आपल्या राज्यघटनेमध्ये कुठेही नाही, राईट ना. याच्या उलट वन लाईनर ऑलरेडी राज्यसेवा कंबाईनच्या मेन्सला 2023 ला विचारला गेलेला आहे. राष्ट्रपती राज्यपालांची नियुक्ती करतात ते कलम सांगा, लोक 152 153 लिहून आलेत, तर आपण तिथे गडबड करायची नाही. राज्यपालांची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतींकडे आहे आणि हे कलम 155 मध्ये, म्हणजे पुन्हा एकदा काय चुकवलं जातं, जे पाठ असायला पाहिजे ते चुकवलं जातंय, राईट, ठीक आहे. त्यानंतर राज्यपालांचा कार्यकाळ याच्यात दिलेला आहे, तुम्हाला ओव्हरऑल माहिती आहे. राज्यपालांचा कार्यकालावर प्रश्न आला तर सर्वसाधारणपणे कार्यकाल हा 5 वर्षे असतो, तेही विधान बरोबर असतो, आणि राज्यपालांचा कार्यकाल राष्ट्रपतींच्या मर्जीवर अवलंबून असतो, तोही विधान बरोबर असतो, राईट, ठीक आहे.
त्यामुळे राज्यपालाची इन बिटवीन बदली किंवा त्याचा कालावधी संपवला जाऊ शकतो, राईट. याच्या पुढे तुम्ही राज्यपालांचे कलम पाठ करणार असाल तर मग या केसमध्ये 159 शपथेचा, 161 तुमचा माफ करण्याचा, त्याच्यानंतर तुमचा 213 जो ऑर्डिनन्स काढण्याचा, राईट ना, हे कलम आपले कंपल्सरी पाठ असतील, राईट. याला आपल्याला पुन्हा एकदा छानपैकी प्रिपेअर करून ठेवा आणि इथे तुम्ही 159 पर्यंत 161 पर्यंत या अनुषंगाने सुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 नंतर क्वेश्चन नंबर 6, येस, पुन्हा एकदा मूलभूत अधिकार, राईट. मूलभूत अधिकार हा पूर्ण अधिकार नाही. आता जेव्हा कळणार नाही तुम्हाला हे पूर्ण अधिकार म्हणजे काय म्हणायचे त्यांना, तेव्हा इंग्लिश वाचा, fundamental rights are not absolute. Absolute कोणताही अधिकार असत नाही, प्रत्येकाला मर्यादा आहेत, राईट ना. म्हणजे हे मर्यादित आहेत की अमर्यादित आहे, तर मूलभूत अधिकार हे काय असणार, मर्यादित स्वरूपात असणार आहेत. मानवाधिकार सुद्धा काय असणार आहे, मर्यादित स्वरूपात असणार आहे, राईट. मग या केसमध्ये पुढे कलम विचारलंय, भारतीय राज्यघटनेचं कलम 409 मध्ये अशी तरतूद केली आहे की राष्ट्रपती आर्थिक आणीबाणीची घोषणा करतील तेव्हा कलम 19 द्वारे हमी मिळालेले स्वातंत्र्य आपोआप नाकारले जाईल. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट, राज्यघटनेमध्ये 395च्या पुढे कलम नाही, त्याच्यामुळे हा मुद्दा नॉनसेन्स आहे, राईट ना. लक्षात यायला हवा की हे चुकीचंच आहे, 100% चुकीचं आहे. या केसमध्ये पूर्ण अधिकार नाहीये म्हणजे ॲब्सोल्यूट नाहीये, विधान अ बरोबर आहे आणि ब चुकीचं आहे. आता ज्या लोकांना इथे आणीबाणीचा मुद्दा माहिती नाहीये त्यासाठी बघा या क्वेश्चन मध्ये किती गोंधळ घातलाय. तुमचं कलम 300 जास्तीत जास्त या क्वेश्चन मध्ये तुमची गडबड व्हायला पाहिजे 358 आणि 359 मध्ये. पुन्हा सांगतो की हा राज्यसेवा मुख्य परीक्षेला विचारला जातो हा घटक. कंबाईनच्या बॅच मध्ये सुद्धा मी फार धावतं सांगतो लोकांना आणि तेवढ्या दोनच मुद्दे लक्षात ठेवायचे. जर तुमच्या 19ला सस्पेन्शन आणायचं असेल, कलम 19चं सस्पेन्शन 359 मध्ये 19 येणार नाही, म्हणजे 359 मध्ये 19 येणार नाही, तर 19 येणार कुठे, कलम 358 मध्ये. म्हणजे 19चं सस्पेन्शन आणीबाणीमध्ये होणार असेल तर ते 19चं सस्पेन्शन, आणि हे पुन्हा एकदा आर्थिक आणीबाणीमध्ये होत नाही, राष्ट्रीय आणीबाणीमध्ये होणार आहे, राईट ना, ठीक आहे, किंवा आणीबाणीमध्ये इमर्जन्सीमध्ये या अनुषंगाने. आणि आता बघा तुम्ही ज्यांनी अपेक्षित प्रश्नसंच सॉल्व्ह केलाय त्याच्यामध्ये मी सांगितलंय की राज्यघटनेमध्ये राष्ट्रीय आणीबाणी, नॅशनल इमर्जन्सी असा शब्द वापरलेला नाही, राईट ना. म्हणजे त्याच्यामध्ये आपण टेस्ट सिरीजच्या क्वेश्चन्स मध्ये आपण हा मुद्दा बघितलेला आहे. सो या केसमध्ये कलम 19 ला सस्पेंड करण्याचा 358 मध्ये आहे आणि अदर फंडामेंटल राईट सस्पेंड करण्याचा मुद्दा 359 मध्ये आहे. आणि इकडे ऑटोमॅटिक सस्पेन्शन आहे, म्हणजे आणीबाणी लागली की हे सस्पेंड होतात, आणि इकडे ऑटोमॅटिक नाहीये म्हणजे इथे राष्ट्रपती वेळोवेळी आदेश काढतात की कोणते कोणते फंडामेंटल राईट्स काय होतील, सस्पेंड होतील. बस एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काही पाठ करायचं नाही. ज्यांनी आतापर्यंत केलेलं नसेल त्यांनी हे तीन मुद्दे लिहून ठेवायचे. पुन्हा एकदा लक्षात ठेवायला कसं आहे, 359 मध्ये 19 येणार नाही, म्हणजे 19 येणार 358 मध्ये, राईट. आणि मग अदर फंडामेंटल राईटचं सस्पेन्शन इकडे येईल आणि पुन्हा एकदा हा 19 ऑटोमॅटिक होईल. पुन्हा एकदा कलम 19 अंतर्गत आणीबाणीमध्ये रद्द होत नाही आणि बाह्य आणीबाणीमध्ये रद्द म्हणजे सस्पेन्शन होत नाही, अंतर्गत मध्ये बाह्यमध्ये होतं. म्हणून मग आता विचार केला कोणते फंडामेंटल राईट अजिबातच सस्पेंड होणार नाही, तर 20 आणि 21 कायम जिवंत राहतील. 44वी घटना दुरुस्ती, राईट ना, घटना दुरुस्ती कायदा कलम 44वा, राईट. 20 आणि 21 ला कायम तो जिवंत ठेवतो, राईट. ठीक आहे, पुढे क्वेश्चन नंबर 6 नंतर क्वेश्चन नंबर 7 काय विचारलंय? क्वेश्चन नंबर 7 मध्ये भारतातील धर्म स्वातंत्र्य हे सार्वजनिक व्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य या बाबींच्या अधीन आहे. कलम, थोडक्यात प्रश्न काय विचारलाय, कलम 25 चे अपवाद सांगा. ज्यांना माहिती नाहीये त्यांनी लक्षात ठेवायचं, सार्वजनिक सुव्यवस्था आणि नैतिकता आणि आरोग्य या तीन घटकावर धरून आहे. आपल्याला मुद्दा माहिती असायला पाहिजे. ज्यांना कलम 25 आणि कलम 26 दोन्ही कलमांना अपवाद समान आहेत, राईट ना. म्हणजे पुन्हा एकदा स्वातंत्र्य, धर्माचं स्वातंत्र्य कलम 25 अंतर्गत किंवा 26 अंतर्गत याला सुद्धा मर्यादितच ठेवलेलं आहे. आलं लक्षात? सार्वजनिक सुव्यवस्था राखायची आहे आणि त्या अनुषंगाने हा मुद्दा विधान अबरोबर आहे. त्यानंतर धर्म या शब्दाची व्याख्या कलम 32 मध्ये दिलेली आहे, अजिबात नाही. धर्म या शब्दाची व्याख्या राज्यघटनेमध्ये असणं अपेक्षित नाही, राईट. त्यामुळे कलम 32 तर तुम्हाला ओव्हरऑल माहिती आहे, आदेश काढण्याचा मुद्दा आहे सुप्रीम कोर्टचा, आणि त्यामुळे पुन्हा एकदा या केसमध्ये विधान अबरोबर आहे आणि विधान ब चुकीचं आहे. आफ्टर that question number 7 नंतर क्वेश्चन नंबर 8 काय विचारलंय रे? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून. आता जे लोक अभ्यास करतील उच्च न्यायालयाचा, सर्वोच्च न्यायालयाचा कंबाईनसाठी, त्यांनी 4-5 गोष्टी लक्षात ठेवायचा. न्याय व्यवस्थेमध्ये सगळ्यात पहिला की सुप्रीम कोर्टची सदस्य संख्या कोण ठरवतं, तर संसद कायदा करून ठरवतं. आणि हायकोर्टचे इतर सदस्य किती, जज किती असायला पाहिजे, हा नंबर कोण ठरवतं, राष्ट्रपती ठरवतो. आलं लक्षात, राईट. म्हणजे हा मुद्दा तुम्हाला ओव्हरऑल माहिती आहे, राईट. आता याच्यानंतरचा मुद्दा दोघांचं अधिकार क्षेत्र समजून घ्या, राईट ना. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट मधलं ओरिजिनल ज्युरिडिक्शन कोणतं आहे ते विचारलं जाईल. सल्लागारी अधिकार क्षेत्र हायकोर्टला नाही हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर आता नियुक्त्यासाठी असणारे पात्रता, राईट, ठीक आहे. मग आता हायकोर्टमध्ये जजेसची नियुक्ती, राईट ना, नियुक्ती कोण करणार आहे हायकोर्टमध्ये, नियुक्ती राष्ट्रपतीच करणार आहे. आणि तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्न विचारला तो हायकोर्ट मधल्या न्यायाधीशांची शपथ कोण देईल, शपथ मध्ये कोण देईल, राज्यपाल शपथ देईल. आलं लक्षात, राईट ना. म्हणजे या गोष्टी चुकवायच्या नाहीत, राईट. पात्रतेमध्ये किती वर्ष त्यांनी न्यायाधीश म्हणून काम केलं पाहिजे किंवा वकील म्हणून काम केलं पाहिजे, राईट. 10-10 वर्ष हायकोर्टमध्ये आहे, सुप्रीम कोर्टमध्ये जर तो वकील म्हणून हायकोर्टमध्ये असेल 10 वर्ष आणि जज म्हणून असेल तर 5 वर्ष हायकोर्टमध्ये. या अनुषंगाने हा सुप्रीम कोर्टचा मुद्दा आपण बघितलेला आहे, राईट, ठीक आहे. आणि त्यामुळे ह्या पात्रता झाला. त्यानंतर अधिकार क्षेत्र झाले, राईट ना, किंवा अधिकार किंवा अधिकार क्षेत्र कोणतं आहे, राईट ना. सुप्रीम कोर्टच्या केसमध्ये कलम 143 तुम्हाला पाठ असायला पाहिजे, राईट. आणि याच्यानंतरचा मुद्दा मला पर्टिक्युलरली वाटतो की जो तुमच्या लक्षात असावा की यामध्ये जेव्हा अतिरिक्त न्यायाधीश नेमण्याचा जो मुद्दा आहे तो अतिरिक्त न्यायाधीश किंवा रिटायर्ड जजेसचा मुद्दा आपल्याला व्यवस्थित सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टमध्ये काय फरक आहे तेवढं व्यवस्थित करून ठेवायचं, त्याच्या पलीकडे एकही शब्द जाणार नाही, राईट. ठीक आहे. आफ्टर that त्यांनी किमान 15 वर्षे भारताच्या हद्दीत न्यायिक कार्यालय सांभाळले असावे. तर आता या केसमध्ये बघा क्वेश्चन काय म्हणतोय की पात्रता घटनेच्या अनुच्छेद 214 मध्ये आहे, लक्षात घ्यायचं. ज्यांचं पाठ आहे कलम 123 काय रे, तर राष्ट्रपतीचा अध्यादेश, म्हणजे राष्ट्रपतीचा कायदेमंडळाचा कामकाज संपलं, राईट. आणि मग 124 कोण येतो, 124 कोण येतो, सुप्रीम कोर्टची रचना, राईट ना. सुप्रीम कोर्टमध्ये किंवा देशासाठी सुप्रीम कोर्ट असेल या अनुषंगाने. तसंच आपला राज्यपालाचा ऑर्डिनन्स 213 ला आहे, त्यामुळे प्रत्येक राज्याला एक हायकोर्ट असावं ही भूमिका 214 मध्ये असते आणि त्यामुळे लगेचच व्यक्तीची पात्रता घटनेमध्ये कलम 214 मध्ये येणार नाही. सातवी घटना दुरुस्ती आठवते का रे, ती इथे झालेली आहे. सातवी घटना दुरुस्ती काय म्हणते, एक व्यक्ती सॉरी सातवी घटना दुरुस्ती तर ती म्हणते की एक दोन किंवा अधिक राज्यांसाठी एक उच्च न्यायालय असू शकेल, राईट ना. म्हणजे तो तरतूद आपला 214 मध्ये आहे, त्यामुळे व्यक्तीची पात्रता ही 17-18 मध्ये येते. तो मुद्दा पात्रता कोणत्या कलमात आहे हे पाठ असण्यापेक्षा या प्रश्नाची डिमांड तुम्हाला हायकोर्टचं कलम आणि सुप्रीम कोर्टचं कलम पाठ असावं ही भूमिका. ज्यांनी पाठ केलं नसेल त्यांनी इथं अध्यादेश लक्षात घ्यावा. अध्यादेश संपला रे संपला की लगेच पुढचं कलम जे असणार आहे ते काय असणार आहे, तुमच्या हायकोर्टचं आणि सुप्रीम कोर्टचं असणार आहे. आलं लक्षात, राईट. कलम पाठ करण्यासाठी सुद्धा लॉजिक आहे, लोक बाय डिफॉल्ट पाठ करायला सुरुवात करतात, तसं करायचं नसतं. क्वेश्चन नंबर 9, कोणत्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पेगासस सॉफ्टवेअरमध्ये समस्येवर चर्चा झाली? तर ज्यांना पुन्हा एकदा मी सांगतो की आता हा मुद्दा अजिबात गरजेचा नाही, म्हणजे हा करू नका, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्या अगोदरचा कलम केस सांगितली मी पाठ करायला, ती 100% करा. 9 नंबरचा मुद्दा करायची गरज नाही. त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 काय म्हटलंय, भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 ई अंतर्गत कार्यकाल नमूद आहे. सगळ्यांनी पाठ केलेला आहे रे 243, राईट ना. मग 243 A B C D व्याख्या केसमध्ये या कुठे कुठे असणाऱ्या व्याख्या सुरुवातीला, आणि ग्रामसभा हा इथे डिफाईन केला असणार आहे, ग्रामसभेचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते ए मध्ये, राईट ना. पण व्याख्या मात्र कुठे असणार आहे 243 मध्ये. मग आता मुद्दा जो मला पर्टिक्युलरली सांगायचा आहे की यामध्ये तुम्ही जोड्या लावायचे कलम आले A B C D E F G पर्यंत किंवा ओ पर्यंत ते तुम्हाला पाठ आहेत, राईट. त्यामुळे क्वेश्चन वन लाईनर किंवा कसं जरी आलं तरी तो तुमचा 100% बरोबर येईल. 73वी घटना दुरुस्ती हा मुद्दा 243 ई अंतर्गत पंचायतीचा कार्यकाल इत्यादी बाबत नमूद केलाय, तर 100% विधान बरोबर आहे सर. मग कार्यकाल, प्रत्येक पंचायतीचा कार्यकाल जोपर्यंत कायद्याअंतर्गत प्रभावाने विसर्जित होत नाही तोपर्यंत त्याच्या पहिल्या बैठकीसाठी नियुक्त केलेल्या तारखेपासून 6 वर्षापेक्षा जास्त राहणार नाही, राईट ना. किती वर्ष रे, सगळ्यांचा कार्यकाल माहिती आहे सर, 5 वर्ष इनफ आहेत, राईट ना. किती, 5 वर्ष. त्याच्यामुळे 100% ब चुकीचं, अ बरोबर. सो पुन्हा एकदा उत्तर यायला हवं.
त्यानंतर सगळ्यात सोपा प्रियंबलवर एखादा प्रश्न 100% अपेक्षित असतो. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य, राईट ना. मग याच्या तीन केसेस कोणता रे? बेरुबारी खटला, त्यानंतर केशवानंद भारती खटला, त्याच्यानंतर LIC खटला. पहिल्यामध्ये म्हटलं भाग आहे भाग नाही, नंतर दोघी केसमध्ये आहे म्हटलंय. घटना दुरुस्ती किती वेळा झाली प्रियंबलमध्ये? एकदा झालेली. किती शब्द टाकलेत? समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. आणि त्याच्यानंतर काय होता? एकात्मता शब्द टाकलेला आहे, एकता आणि एकात्मता नाही, एकात्मता फक्त, राईट. त्यानंतर त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे कलम 11. त्या क्वेश्चन 11 नंतर क्वेश्चन 12, विवक्षित प्रकरणी क्षमा इत्यादी क्षमा करण्याचा, राईट, शिक्षा आदेश निलंबित करण्याची, सूट देण्याची किंवा सौम्य करण्याची राष्ट्रपतीची शक्ती संविधानातील कोणत्या कलमात आहे? तर राष्ट्रपतीचे कलम सगळे तुमचे पाठ आहे. क्षमाचा अधिकार हा कलम क्षमा करण्याचा हा कलम 72, राज्यपालाच्या केसमध्ये 161 चा असायला हवा, राईट. 110 मनी बिलचा मुद्दा आहे. डेफिनेशन, राईट, या अनुषंगाने, राईट. मनी बिल मध्ये काय आहे? तर मनी बिल मधल्या तरतूद 110 मध्ये आहे आणि मनी बिलची विषयी म्हणजे 109 पण कलम बघून घ्यायचं, UPSC मध्ये ऑलरेडी प्रिलिमला प्रश्न आलेला आहे. त्यानंतर 280 हा काय तुमचा तो वित्त आयोग, फायनान्स कमिशन, राईट. आता सध्याचा वित्त आयोग, त्याचे अध्यक्ष तुम्ही करंटच्या अनुषंगाने ऑलरेडी पाठ केले असतील. क्वेश्चन नंबर 12 नंतर क्वेश्चन नंबर 13, जगण्याचा अधिकारामध्ये मरण्याच्या अधिकाराचा समावेश होत नाही, हे कोणत्या प्रकरणात ठरवण्यात आलेलं आहे? तर या केसमध्ये पुन्हा एकदा आन्सर 4 दिलेला आहे. पुन्हा मी सांगतो की हे करंटच्या अनुषंगाने होतं, परंतु आपल्याला गरजेचा नाही. मी पहिला पाठ करायला लावला, तुम्हाला पाहिजे असेल तर हाही लिहा, परंतु पाठांतराची भूमिका आत्ता नकोय, कारण की तुम्ही ऑलरेडी खूप सारा डेटा ऑलरेडी पाठ केलेला आहे. आत्ता फक्त एवढं लक्षात घेतलं की आपण या 15 क्वेश्चन पैकी सर माझे किती बरोबर आले आणि किती याला मी डिस्काव केलं असतं या अनुषंगाने विचार करायचा. मला वाटतं की सगळेच चौकटीतला भाग होता, एकही असा आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन आलेला नाही याच्यामध्ये. क्वेश्चन नंबर 14, विधान 1. हा, आता या 3 केसेस जर वगळता म्हणजे 12 क्वेश्चन 100% बरोबर येतील आणि या 3 पैकी तुम्ही जे आन्सर मारणार आहात म्हणजे 1 मारा, 2 मारा, 3 मारा, 4 मारा, पण सगळीकडे सारखंच मारा, अटेम्प्ट करायचा आहे आपल्याला लक्षात घ्यायचं. क्वेश्चन नंबर 14, खालील विधाने विचारात घ्या. भारतीय राज्यघटनेच्या कलम 1 अनुच्छेद 21 नुसार कायद्याने योग्य प्रक्रिया प्रदान करणे आवश्यक आहे, बरोबर आहे का? कायद्याची सुयोग्य प्रक्रिया, right, due process of law. आणि त्या कायद्याने काय कलम 14 आणि 19 आवश्यक बाबी पूर्ण केल्या पाहिजे, राईट ना. याला काय म्हटलं जातं? गोल्डन ट्रायंगल, गोल्डन ट्रायंगल, सुवर्ण त्रिकोण. या 3 कलमांना, कलम 21, कलम 14 आणि कलम 19. त्याच्यामुळे हा मुद्दा तुम्हाला ओव्हरऑल माहिती असावा. गोल्डन ट्रायंगल वगैरे नसलं माहिती तरी हरकत नाही, परंतु हा क्वेश्चन तुमचा बरोबर यावा, कारण की आम्ही जेव्हा म्हणतो की बाबा प्रक्रिया योग्य असली पाहिजे तर त्या कलम 14 म्हणजे कायद्यासमोर समानता आणि 19 मध्ये जे काही स्वातंत्र्य वेगवेगळे दिलेले आहेत त्याला आधारावर ते टिकलं पाहिजे, राईट. म्हणजे त्या कायदा करत असताना एखादा कायदा केला आणि तो 14 आणि 19 उल्लंघन करतोय तर हे चालणार नाही, राईट. ठीक आहे. सो कलम 14चा मुद्दा, कलम 14 आणि 19 हे कलम 21 या अनुषंगाने ज्यांना माहिती नव्हतं आतापर्यंत त्यांनी गोल्डन ट्रायंगल म्हणून लिहून ठेवू शकता. त्यानंतर क्वेश्चन नंबर 15, 21A मध्ये जोडण्यात आलेली, 21A जोडण्यात आलेलं कोणत्या घटना दुरुस्तीने, तर 86वी घटना दुरुस्ती, कलम 21A तुम्ही पाठ केलेला आहे. कलम 21A नंतर दुसरा कोणता कलम आहे, 45 मध्ये बदल झालेला आहे आणि 51 51AK मध्ये सुद्धा नवीन कलम ऍड झालेलं आहे, राईट. ठीक आहे. या पद्धतीने मी पुन्हा एकदा प्रयत्न करेल की मॅक्झिमम अजून काही क्वेश्चन रिव्हिजनच्या स्वरूपामधून तुमच्या समोरून जातील, त्यासाठी आपण छानपैकी प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये इतकं छानपैकी अभ्यास करत राहा, स्माइल करत राहा. टेन्शन तर सगळ्यांनाच असणार आहे, बिनकामाचं स्माइल करा, लोकांना वेडं म्हणू दे, काही प्रॉब्लेम नाही, परंतु आपण स्माइल करा, देवाचे आभार माना आणि अभ्यासावर छानपैकी लक्ष ठेवा, फोकस ठेवा आणि तब्येतीची काळजी घ्या. ठीक आहे. All the very best, thank you very much.